हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण आजीच्या हातचा विदर्भ स्पेशल kacchachivda करणार आहोत. तर त्याच्यासाठी तुम्ही रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तर फ्रेंड्स, आणि कॉमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका की व्हिडिओज कसे असतात आणि कसे नाही. तर चला तर फ्रेंड्स, आता आपण करूया छान असा kacchachivda. तर चला.
तर बघा फ्रेंड्स, इथे मी ना घेतलेले आहे murmure आणि हे छान असे murmure आहे. उन्हाळा असल्यामुळे मुरमुऱ्याला रोस्ट वगैरे करायची काही गरज नाही. तर इथे murmure घेतलेले आहे, फुटाणे, डाळवा फुटाणे, मसाला फुटाणे, शेंगदाणे, कांदा, हळद आणि तिखट घेतलेलं आहे, मीठसुद्धा आहे, कोथिंबीर आणि इथे पातळ पोहे घेतलेले आहे. तर चला मग आता आपण करूया हा kacchachivda एकदम आजीच्या पद्धतीने. तर याच्यावर आधी मी सगळ्यात आधी पातळ पोहे टाकून घेते आणि नंतर याच्यावरती जे फुटाणे आहे, मसाला फुटाणे, ते ॲड करत आहे. नंतर डाळवा फुटाणे ॲड करत आहे. नंतर शेंगदाणेसुद्धा ॲड करून घ्यायचे आहे आपल्याला. एकत्रच सगळं ॲड करून घेत आहे इथे. एकदम आजी वगैरे जशी kacchachivda करते ना, किंवा आपण बाहेर कुठे फिरायला वगैरे गेलो तर तेथे भेटते kacchachivda, एकदम त्याच पद्धतीने हा kacchachivda होणार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता याच्यावरती मी लाल तिखट टाकून घेत आहे. kacchachivda म्हटलं तर थोडंसं जास्त तिखटच छान वाटते. आणि वरतून हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे, चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर बघा फ्रेंड्स, आता याच्यावरतून आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तीन ते चार चम्मच छान कच्चं तेल आहे, फल्लीचं तेल खूप छान लागते, तर इथे मी फल्लीचं तेल वापरलेलं आहे. आणि बघा फ्रेंड्स, इथे ना आपल्याला kacchachivda हा मिक्स करून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही इथे चम्मचच्या सहाय्याने सुद्धा मिक्स करू शकता, पण इथे मी हातानेच मिक्स करत आहे. आणि आजीच्या पद्धतीने म्हटलं तर आपल्याला दोन्ही हात याच्यामध्ये मिक्स टाकावेच लागेल. त्या ह्या चिवड्यामध्ये जशी मसाल्याची वगैरे टेस्ट उतरते, अगदीच तशी आपल्या हाताची सुद्धा टेस्ट उतरायला पाहिजे. आणि कोणतीही रेसिपी करताना अगदी मन लावून करायला पाहिजे, जेणेकरून ती खूप जास्त टेस्टी होते. त्याच्यामध्ये मसाले तर असतेच असते, पण आपला थोडं मनाचा गोडवासुद्धा त्याच्यामध्ये गेला तर रेसिपी ही आणखी टेस्ट होते. तर बघा, मी हाताने ना छान असं मिक्स करून घेत आहे chivda. कोणतीही झंझट न करता हा एकदम सिंपल पद्धतीने परफेक्ट टेस्टचा आजीच्या हातचा हा chivda आहे. आणि माझ्याकडे आमची आजीसुद्धा सेम असाच chivda करायची, सो एकदम भारी असायचा. आणि फ्रेंड्स, आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, तर दुपारच्या वेळेस काहीतरी चटपटीत खायचं मन होते, तर आपण हा kacchachivda करून खाऊ शकतो. तर बघा, हाताने खूप छान असं मिक्स होते. काळजी घ्यायची, chivda करून झाल्यानंतर हात स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण की तिखट वगैरे लागू शकतो त्याच्यामुळे. तर इथे बघा, मी मिक्स करून घेत आहे. मिक्स करता करता स्मेल एवढा भारी येत आहे ना फ्रेंड्स, खूप छान येत आहे. तर बघा, जेव्हा प्लेटिंग वगैरे करतो ना आपण, त्याच्यावरतूनच तुम्ही टोमॅटो, कांदा, निंबू टाकू शकता. ह्याच्यामध्ये मी याच्यासाठी नाही टाकलेला आहे, कारण की ही क्वांटिटी जास्त आहे आणि याच्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकाल तर आणि हा chivda जो आहे तो नरम नको पडायला पाहिजे, म्हणून मी ह्याच्यामध्ये नाही टाकून घेत आहे. आणि बघू शकता फ्रेंड्स, किती भारी हा chivda दिसत आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. तर बघा फ्रेंड्स, इथे मी ना कोथिंबीरसुद्धा टाकून घेत आहे. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि जर तुम्हाला टोमॅटो टाकायचे असेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा टाकू शकता. आणि मी जेव्हा प्लेटिंग वगैरे करते ना तेव्हाच छान टाकणार होते, पण आम्हाला ना स्पेशली असाच kacchachivda खायचा होता, त्याच्यासाठी मी इथे टोमॅटो वगैरे स्किप केलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही, इथे मी प्लेटिंग करून घेत आहे. तर किती छान असा हा kacchachivda दिसत आहे ना, अगदीच त्याच्या दुप्पट खायलासुद्धा छान झाला होता. आणि ही स्पेशली आजीच्या हातची पद्धत आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला, ही मी गॅरंटी देते. तर इथे मी आता खाण्यासाठी घेत आहे. chivda केला वेट नाही होत आहे, म्हणजे त्याचा स्मेलच एवढा भारी येत आहे ना, खूप जास्त भारी येत आहे. सो त्याच्यासाठी मी म्हणते तुम्हीसुद्धा छान असा हा kacchachivda ट्राय करा आणि घरच्यांना द्या. उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये लेकरांनासुद्धा करून खाऊ घाला. दुपारच्या वेळेस काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते, त्याच्यासाठी तुम्ही हा kacchachivda नक्की नक्की ट्राय करू शकता. मी इथे कुठलीही जास्त झंझट न करता एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला झटपट तयार होणारा हा kacchachivda मी दाखवलेला आहे. फ्रेंड्स, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचा नोटिफिकेशन येईल सर्वात आधी तुमच्याकडे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.